गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहेत सर्वजण? मस्त मजेत आनंदी ना? आनंदीच राहा. Vaishali's Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. हे मी दुपारच्या वेळेत काय करत आहे तर आता कार्यक्रमाला जायचं आहे म्हटल्यावर ब्लाऊजची कंडिशन बघायला पाहिजे म्हटलं. हे मी स्वतः शिवलेलं प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. मोठा गळा आहे, 12 इंचापेक्षा जास्त आहे. आणि त्याच्यामध्ये मी बघा अस्तर हे ग्रीन कलरचं म्हणजे हिरव्या रंगाचं लावले, कारण का दिसतच नाही अजिबात बाहेर पार्ट तो आपला अस्तरचा, त्यामुळं कोणतंही अस्तर मी यूज करते अशा कंडिशनमध्ये. जर कापड जर असं असेल तर मी जो काय कापड उरलेला आहे ते मी अस्तरसाठी वापरत असते. तर काय झाले बघा, माझ्या ब्लाऊजचं जो काय हातुपा आहे, एक हातुपा घट्ट बसतो आणि एक हातुपा सैल बसतोय. म्हणून म्हटलं आता दोन्ही पण हातुपे उसवावेतच. दुपारचा वेळ आहे, थोडी मला वेळ होता तेवढ्या वेळेत म्हटलं उसवूनच टाकूया. तर उसवत असताना बघा माझी सुई, मला उसवा सुई ही सापडलीच नाही. म्हणजे जी सापडेल त्या सुईने मी काय करते, उसवत असते. म्हटलं व्यवस्थित दोन्ही हातुपे फिटिंग करून घ्यावेत. तर म्हटलं जायच्या अगोदर वेगवेगळी काय साड्या बघितल्या, मला ही साडी दिसली. तर मी ही सुई कोणती घेतली आहे बघा, जी आपण मशीनला वापरतोय 16 नंबर 18 नंबर, ती सुई मला सापडली. म्हणून मी म्हटलं आता ह्या सुईने उसवूया, जे काय अवेलेबल असेल त्या ह्यानं उसवतो म्हटलं आणि उसवून टाकलं पटापटा आणि लगेचच फिटिंग करून घेतलं, जेणेकरून त्या दिवशी जाताना घाई गडबड नको. 2-3 दिवस अगोदर तयारी असलेली आपली बरी असते. म्हणून म्हटलं साडीलासुद्धा इस्त्री मारून ठेवली. दुपारच्या वेळेत थोडासा पाऊस रिमझिम चालू झालाच होता. तर आमच्या इथे बघा हे गायरं म्हसरं मेंढरं चरायला येतात. तर दुपारच्या वेळेत पावसातसुद्धा बघा ती चरवायला आणत्यातच लोकं इथली. तर त्यानंतर बघा मोठा जो धोधो पाऊस पडून गेला, त्यामुळे काय झालेलं आहे, पोर्शमध्ये भरपूर पाणी साठलेलं होतं. ते हळूहळू मापनं मी नंतर काढून टाकलं बाहेर, का पाय घसरू नयेत, अचानक मुलं बाहेर जातात, मिस्टर जातात. तर संध्याकाळच्या वेळेत म्हटलं आता भेंडीची तयारी करून घ्यावी. भेंडी चिरून कांदा चिरून ठेवलाच होता. पटकन मी कढईत ठेवली तापत, त्याच्यामध्ये तेल टाकलं, जिरे मोहरीसुद्धा टाकून घेतली. लगेचच कांदा आणि भेंडी त्यावर चरचरीत बराच वेळ मी भाजत होते. लाईटसुद्धा गेलेली होती. म्हटलं उजेडाचं आपलं स्वयंपाक आवरलेला बरा. अर्धा तास जवळजवळ भेंडी भाजायला गेलाय माझा. बघा भेंडी अशा पद्धतीने 15 मिनिटांना एवढीच भाजून झाली होती.
ती व्यवस्थित मंद गॅसवरती काय करायला लागते, भेंडी व्यवस्थित भाजली तरच ती टेस्टी होते. तर लगेचच म्हटलं कणिकसुद्धा मळून घ्यावी. उजेडाचं पटकन आवरूनच घेणार मी, काय वेळ करत बसणारच नाही, कारण रात्र झाली की सुचणार पण नाही आणि लाईट पण आली नाही म्हणजे सगळाच गोंधळ होणार. म्हणून म्हटलं सगळं करूनच टाकूया एक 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 तयारी. तर भेंडी आहे बघा अशा पद्धतीने झालेलं, त्यामध्ये चटणी मीठ हिंग वरणं घातलेलं आहे. भेंडी होऊन तयार झालेली आहे, कणिकसुद्धा मळून झालेली आहे. आणि इकडे डाळ शिजवाय टाकल्या. इथं भात झालेलाच आहे माझा, त्यामुळे निम्म्या अर्धी तर तयारी झाली. आता नुसतं आमटी आणि चपाती केली की झालं. तर मुलांना मॅगी हवी होती, मुलांना जाऊन पाऊस गेलेल्या वेळेत लगेच जाऊन 2 मॅगीचे पाकिट आणून ठेवली आणि मी लगेच करायला टाकली. पाणी उकळायला ठेवलं, त्यामध्ये तो मॅगीचा जो काय मसाला मिळतो तो लगेचच मी त्यामध्ये टाकलेला आहे, कारण भरपूर पाऊससुद्धा बाहेर नंतर चालू झाला, त्यामुळे गरम गरम काय तर खावं असं वाटलं. म्हटलं पटकन मुलाला करून द्यावी, लगेच पाकिटंसुद्धा मी बाहेर टाकली आणि लगेच शिजवायला टाकली. चौघापुरती 2 पाकिटं बास होतात. तर अशा पद्धतीने मॅगी मस्तपैकी शिजायला लागल्या बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे. व्यवस्थित अशी शिजवून घेणार. गरम गरम वाफाळलेली मॅगी सर्वजण खायला या. मस्त झालेली आहे मॅगी, बघू शकता. 4 प्लेटा घेतलेल्या आहेत मी, 4 चमचे घेतलेले आहेत, चौघांना समानच देणार, कुणाला कमी जास्त नकोच. बघा अशा पद्धतीने चारही प्लेटा रेडी झालेल्या आहेत. आता सर्वांना खायला देणार, ती सर्वजण एन्जॉय करतील, मी हे एन्जॉय करणार आणि राहिलेला स्वयंपाक लगेचच करायला घेणार. लगेच मी इथं दुसऱ्या पातेल्यामध्ये काय करत आहे, फोडणी टाकत आहे. त्यामध्ये जिरं मोहरी हिंग हळदी चटणी मीठ टाकणार आणि वाटण मी अगोदरच करून ठेवलेलं आहे. आता लाईट आलेली आहे, गेली होती मगाशी लाईट, आता लाईट आल्या. म्हटलं आता थोडं थोडं राहिलेल्या आमटी आणि चपात्या करूनच टाकाव्यात. तर दुसऱ्या भांड्यात मी फोडणीला टाकत आहे आणि ज्या भांड्यात डाळ शिजवली त्याच्यावर वरून मी वतत आहे फोडणी. तर अशा पद्धतीने, कारण भांडंसुद्धा ते छोटं पडत होतं म्हणून म्हटलं तर बाकीच्या दुसऱ्याच भांड्यात टाकावी. माझ्याकडं काय तडका द्यायचं काय ते हे असते वाटी, ती काय नाही, मी भांड्यातच घालते. तर अशा पद्धतीने झालेलं आहे. मिस्टरांना आता चहा पाहिजे होता, मॅगी खाऊन झाल्या झाल्या, कारण भाऊ बाहेर भरपूर पाऊस पडत होता. म्हटलं लगेचच करूया आणि दोघांनासुद्धा घेऊया म्हणून 2 कप घेतले आहेत. मिस्टरांना कपाबरोबर बशी लागते म्हणून बशीसुद्धा दिल्या आणि लगेचच करणार चहा आणि पिणार आणि मग राहिलेला स्वयंपाक करून घेणार. दोघंजण मस्तपैकी एन्जॉय करणार. गवती चहासुद्धा त्यामध्ये आमच्या झाडाचं टाकलेलं आहे. मस्तपैकी चहाचा गवती चहाचा पावसाळ्यात आस्वाद घेतो. म्हटलं आता चपात्या करूनच टाकाव्या, म्हणजे मला व्यवस्थित झालं की लाईट गेली तरी काय मला काहीच अडचण होणार नाही. तर अशा पद्धतीने माझ्या चपात्यासुद्धा इथे तयार होत आहेत. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you so much.